हॅलो, नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही खूप छान असणार आहात, मला माहीत आहे. सर्वात प्रथम तुमचं स्वागत आहे Shobha's Recipe and Vlogs या चॅनलमध्ये. सो आता हे बघितल्यावरच तुम्हाला कळालं असेल की आपण कोणती रेसिपी तयार करणार आहोत. सो आपण छानपैकी पापलेट फ्राय करणार आहोत. सर्वात प्रथम मी अर्धा किलो पापलेट घेतलेले आहे, त्याचे छानपैकी पीस करून आणलेले होते. सो स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये थोडेसे ल अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकलेले आहे, थोडंसं हळद टाकलेलं आहे, मिरची पावडर एक अर्धा चमचा टाकलेला आहे आणि थोडेसे मीठ टाकलेलं आहे. सर्व हे मिक्स करून आपण छानपैकी त्या पापलेटला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. हळद मीठ व्यवस्थित छानपैकी लावून घेतल्यानंतर ते थोडंसं थोडा वेळ एक दहा ते पंधरा मिनटं मी मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर थोड्या वेळाने मी पुन्हा लिंबाचा रस त्याच्यामध्ये पिळलेला आहे. सो तोही आपण अगदी व्यवस्थित सर्व माशांना मिक्स करून घ्यायचा आहे. सो अशा पद्धतीनं थोडंसं मी लिंबाचा रस एक अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्या अर्धा लिंबाचा रस मी त्याच्यामध्ये पिळून मस्तपैकी ते मिक्स करून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं आमचूर पावडर असेल तर तीही थोडीशी मी टाकलेली आहे, तुम्हीही टाका, जर नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण थोडीशी टाका जर असेल तर. सो अशा पद्धतीने एक पंधरा मिनटं मी ते मॅरिनेट करून ठेवून झाल्यानंतर पुन्हा गॅसवर आता हा असा तवा ठेवलेला आहे. यामध्ये मस्तपैकी तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कितीही पाहिजे असेल तसं तेल टाकू शकता. मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला रवा किंवा अगदी तांदळाचं पीठ असेल तरी चालू शकतं. मी या ठिकाणी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक मोठा चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेला आहे. सो तांदळाचं पीठ जेवढं लागेल तेवढं आपल्याला वापरायचं आहे. थोडंसं मी जास्तच घेतलेलं आहे कारण कमी पडू नये, कारण अर्धा किलो मासे आपल्याला आपले आहेत हे, त्यामुळे कमी जास्त होऊ शकतं, म्हणून मी थोडेसे एक मोठी पळी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सो त्याच्यामध्ये मस्तपैकी मिक्स करून छानपैकी हे पापलेट आपण तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं लावून घ्यायचं आहे. आणि हे जे काय आपण दोन पळी तेल टाकलेलं आहे, मस्तपैकी तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ते मासे तांदळाचं पीठ लावून ते फ्राय करायला ठेवायचे आहेत. सो अशा पद्धतीने एकदम साधी सिंपल प्रोसिजर आहे, अजिबात क पटकीझट होणारी प्रोसिजर आहे, अजिबात याला वेळ लागत नाही. तुम्ही झटकीपट करू शकता आणि लगेच गरमागरम छानपैकी खायला घेऊ शकता. अशा पद्धतीने मी अर्धा किलो पापलेट आहे ते छानपैकी असे एकदम मंद गॅसवर असे फ्राय करून घेतलेले आहेत. सो बघा किती सुंदर आणि झटकीपट हो झालेले आहेत. सो तांदळाच्या पिठामुळे ते अगदी व्यवस्थित आतपर्यंत छान असे फ्राय होतात. असं थोडंसं मंद असे आचेवर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. सो तुम्ही कशा पद्धतीने करतात ते हे सांगा. बघा एकदम सुंदर आणि मस्त असे आपली रेसिपी तयार झालेली आहे, झटकीपट. आणि चवीनुसार तुम्ही तिखट आणि मीठ हे तुमच्या चवीनुसार तुम्ही वापरू शकता.
अशा पद्धतीने एकदम छान असे बघा आपले पापलेट फ्राय करून झालेले आहेत. असेच सर्व पापलेट आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. सो अशा पद्धतीने झटकेपट होणारे हे पापलेट फ्राय. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ते नक्की सांगा आणि तुम्ही करून बघा. एकदम झटकेपट, अजिबात कोणत्याही प्रकारचं जास्त एक्स्ट्रा मी मटेरियल वापरलेलं नाही आहे. जे काही आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे, हळद, मीठ आणि मिरची पावडर आणि थोडासा लिंबाचा रस आणि थोडासा आमचूर पावडर पण त्याच्यामध्ये थोडीशी मी टाकलेली आहे. सो अशा पद्धतीने मस्तपैकी आपण मॅरिनेट करून झाल्यानंतर अगदी मंद गॅसवर मी छानपैकी पापलेट फ्राय केलेले आहे. बघा किती सुंदर आणि छान असे फ्राय झालेले आहेत. सो तुम्ही अशा पद्धतीने फ्राय करून बघा. एकदम साधे सिंपल आहे, कोणत्याही पद्धतीचं काहीही जास्त एक्स्ट्रा सामान वापरलेलं नाही. सो तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.